मी panjabrao dakh. आज आहे 21 फेब्रुवारी 2025 आणि हे आमचा harbhara कापणं चालू आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये 24, 25, 26 तारखेला ढगाळ वातावरण आहे, पाऊस काही येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. ज्यांचा harbhara काढणी चालू असेल त्यांनी काढू शकता. सध्या काही राज्यात पावसाचं वातावरण नाही, फक्त आभाळ खूप येणार आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील खूप राहणार आहे, विदर्भात देखील राहणार आहे. आणि पाहू शकता ही आपल्या शेतामधून हे अंदाज येत आहे. आणि या ठिकाणीच सकाळी काय केलं होतं की 5 बाय 5 फुटामधून एक व्हिडिओ बनवला होता. तर हे वधूरचे शेतकरी आलेले तर त्यांनी ते मुद्दाम व्हिडिओ बघितल्याच्या नंतर त्यांनी बघायला की 5 फुटामध्ये कसं निघत आहे. आणि यानंतर पुढं लेबर कटाई चालू आहे. तर आज या ठिकाणी आमचा harbhara काढणी चालू आहे आणि पाहू शकता हे इकडं हे असे ढिगलं पडले बघा, हे असे ढिगलं पडले. मी म्हणलं होतं ना असं पाचट गोळा केल्यासारखं दिसत, तर हे ढकले ढकलू असं काढावं लागायले.
उभा राहा.
हे पाहू शकता ही अशी अशी गोळ्या पडले. आणि या ठिकाणी शेतकऱ्याला अंदाज देणार की राज्यात सध्या काही पावसाचं वातावरण नाही, फक्त आभाळ येणार आहे. आणि हे आमचा harbhara काढणी चालू आहे. आजच्या कंप्लीट 116 दिवस झाले तर. आणि पाहू शकता हे म्हणजे काढणी चालू आहे. या ठिकाणी ही काढणी चालू आहे. हे शेतकरी देखील आले पाहणी करण्यासाठी. आणि आणखीन कोणाला जर यायचं असेल तर आणखीन 2 दिवस येऊ शकता, म्हणजे 2 दिवस उभा प्लॉट दिसणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. हे पाहू शकता बघा, हे कापताना कसं मी म्हणलं होतं ना ढकलू ढकलू harbhara काढावं लागेल, तर पाहू शकता हे ढकलू ढकलू harbhara काढणे चालू आहे, बघू शकता. हे बघा म्हणजे इतका harbhara दाट आहे आणि हे असे ढिगले एवढ्याले व्हायले. तर उतार येईल का नाही ते तुम्हीच सांगू शकतात, म्हणजे येत आहे का नाही. आणि ज्यांना जर पाहायचं असेल तर आणखीन 2 दिवस म्हणजे 25 तारखेपर्यंत आहे. एक पट्टा ठेवणार आहे थोडा. शेतकरी येतं भाग्यश्री ताई बाबर आणि हे harbhara कापणी चालू आहे, त्यांच्याकडूनच ऐकू शकता की कसं वाटलं, म्हणजे त्यांना काय म्हणजे आतापर्यंत कसं वाटलं.
आतापर्यंत आम्ही 4-5 ठिकाणी कापला हरभरा, पण हे असं एवढं कुठलंच आलेलं नाही आहे. हे असं हरभरा आहे की हे कमीत कमी 20-21चा एकरी उतार खाऊ शकतो.
तर हे पाहू शकता की हे संपूर्ण आणि त्यांच्या सकाळी मला आले म्हणजे इतकं जोरात कधीच पाहिले नाही असं त्यांच्याकडूनच ऐकलं.
हे का
आणि हे पाहू शकता हे ढकलू ढकलू काढावं लागायला.
हे हरभरा असं आहे की इतकं आम्ही कुठं 4-5 ठिकाणावर नाही, आख्या धामणगावात काढलं, पण असा हरभरा कुठंच पाहण्यात नाही आला. आमच्या पाहण्यात आलं नाही, पण कमीत कमी कमीत कमीत म्हणलं तर 20, 21, 22 पर्यंतचा उतार खाऊ शकतो एकरी.
धन्यवाद. ठेवणे पाटील आहेत आणि आमच्या गावचे SR duck म्हणून आहेत. हो, तर या ठिकाणी त्यांनी स्वतःहून पाहिला हे हा हरभरा, तर त्यांच्याकडूनच तुम्हाला ऐकू शकाल की कसा वाटला म्हणून.
हरभरा भरपूर चांगला आहे काय आणि क्वालिटी बी एकदम भरपूर, उंची भरपूर झालेली आणि मालाला भरपूर आहे काय.
दाट असून सुद्धा.
माल भरपूर आहे.
दाट असून सुद्धा माल भरपूर आहे.
वाढ पण चांगली आहे आणि घाटे पण भरपूर आहेत. झाडाची संख्या एकरी वाढल्यामुळं उत्पन्न निश्चितच वाढणार त्यांचं.
बरं,
वाढ पण भरपूर आहे आणि माल पण चांगला आहे.
धन्यवाद.